मिरचीचं लोणचं किंवा दुसरे काही पदार्थ बनवण्यासाठी आपण मिरच्या आणतो, जास्त प्रमाणात घेतो मिरच्या, आणि मग असं त्या काही लाल होतात, काही हिरव्या असल्या तरीसुद्धा सुकल्यासारख्या दिसतात. तर या मिरच्यांचं आपण काय करू शकतो हे आज मी या व्हिडिओतून सांगणार आहे. बऱ्याच जणांच्या घरात हा प्रॉब्लेम असतोच. थोडा जरी दुर्लक्ष झाला तरी मग नंतर ह्या मिरच्या काळ्या पडतात. तर याच्यावर मी उपाय सांगणार आहे, पण त्यापूर्वी या चॅनेलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे आलेला नवीन व्हिडिओ असतो ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही तो अगदी लवकरात लवकर व्हिडिओ बघू शकता. बाकीचेही चॅनेलवरचे व्हिडिओज बघून घ्या. तर या मिरच्यांचं करायचं काय हा सगळ्यांचाच प्रश्न असतो. तर या ज्या सुकलेल्या मिरच्या असतात त्यातल्या काही जर चांगल्या असतील तर तुम्ही रोजच्या स्वयंपाकात वापरू शकता, पण ज्या लाल झालेल्या मिरच्या आहेत किंवा अर्धवट लाल झालेल्या मिरच्या आहेत या मिरच्या वेचून घ्यायच्या, स्वच्छ धुवून कोरड्या करायच्या आणि त्यानंतर अशा कुठल्याही परडीमध्ये ठेवून किंवा एखाद्या ताटलीमध्ये ठेवून या जिथे ऊन येतं खिडकीमध्ये त्या ठिकाणी दोन दिवस ठेवायच्या. या पद्धतीनं फक्त लाल मिरच्यासुद्धा आपण सेपरेट करू शकतो. म्हणजे एका प्लेटमध्ये लाल मिरच्या ठेवायच्या आणि दुसऱ्या प्लेटमध्ये हिरवट दिसणाऱ्या मिरच्या ठेवायच्या. पण थोड्याशा वाळत आलेल्या आहेत, कोरड्या होत आहेत असा पण प्रॉब्लेम असू शकतो. असं सेपरेशन करायचं आणि दोन्ही थोडं ऊन येतं त्या ठिकाणी ठेवायच्या. कडक उन्हात ठेवायच्या नाहीत, मग ह्याचा रंग बदलतो. थोड्याशा उन्हातच ठेवायच्या आणि दोन तीन दिवसामध्ये अगदी या पद्धतीनं त्या छान कोरड्या होतात आणि सुकून येतात आणि ह्या अशा खुटखुटीत होतात, कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकताय, मी इथे मोडून दाखवतेय. या पद्धतीनं इतक्या सहजतेनं ती मोडते मिरची आणि असते तशीच क्वालिटी चांगली राहते. खराब झाल्या असतील तर वापरू नका, पण अशा पद्धतीनं या कुडकुडीत होईपर्यंत वाळवून घ्यायच्या. खिडकीत ठेवा किंवा गॅलरीमध्ये ठेवा, पॅसेजमध्ये ठेवा, पण थोड्या उन्हातच वाळवायच्या.
त्याचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता की खुळखुळल्यासारखा आवाज येतोय. तर या पद्धतीनं झालं की नंतर या पुन्हा व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या. धूळ वगैरे लागली असेल तर पुसून घ्यायच्या. कोरड्या कपड्याने या व्यवस्थित पुसून घ्यायच्या, म्हणजे याच्यावरची जर काही धूळ लागली असेल तर ती सगळी निघून जाईल. त्यानंतर मग आपलं छोटं जे भांडं असतं मिर मिक्सरचं, त्यामध्ये या घालायच्या आणि चालू बंद चालू बंद या पद्धतीनं पल्स मोडवर मिक्सरला लावून घ्यायच्या. यातल्या ज्या तुम्हाला परडीमध्ये बिया दिसत आहेत त्या बिया तुम्ही रुजत घातल्यात तर त्याची रोपंसुद्धा येऊ शकतात. तर या पद्धतीनं मिक्सरला लावून घ्यायच्या. अगदी पूड नाही करायची, पण हे असं भरडून घेतल्यासारखं घ्यायचं. हे बघा, याची पावडर पण झालेली नाही आहे, पण बारीक झालेलं आहे. तर या पद्धतीनं आपण हे करून घ्यायचं आणि व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवायचं. याचा उपयोग Chilliflacks आपण करू शकतो. काही पदार्थांमध्ये नुसती आपल्याला जर मिरची पूड भुरभुरवायची असेल तर त्यावेळेला आपण याचा वापर करू शकतो, किंवा तुम्ही पदार्थामध्ये सुद्धा शिजवत असताना ही पावडर किंवा हे Chilliflacks वापरू शकता. अशा पद्धतीनं हे डबीमध्ये भरून ठेवायचं. एअरटाईट कं कंटेनर घ्या किंवा काचेची बाटली घ्या, त्यामध्ये भरून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते, बाहेर ठेवली तरी चालते. तुम्हाला ही जर आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा लगेचच भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये.